त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ गुन्हा नोंदविण्यात येऊन गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईद्वारा रिसोड संघटनेच्या वतीनं तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना दिनांक 22 सप्टेंबर रोजी दिलेल्या निवेदनामध्ये केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आलं की दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर मंदिराच्या परिसरात इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे पत्रकार कुंभमेळा बैठकीमध्ये सहभागी होण्यासाठी जात असताना महापालिकेतील पार्किंग वसुलीसाठी नेमलेल्या व्यक्ती त्या परिसरात उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांनी पत्रकार किरण ताजने, योगेश खरे, सोनवणे यांना मारहाण करून जखमी केलेली अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या नात्यानं तात्काळ गुन्हे दाखल करून कडक कारवाई करावी. झालेला प्रकार निंदनीय असून असे प्रकार महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई सहन करणार नाही आणि अशा गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांना कायम बडतर्फ करण्यात यावं आणि पत्रकारांना न्याय मिळावा अशी मागणी निवेदनामध्ये करण्यात आली आहे. निवेदन देताना गणेश देगावकर, नारायण आरू, प्रदीप देशमुख, धनंजय माळेकर, धैर्यशील जोशी, कैलास महाजन, सदाशिव साळेगावकर, अशोक चोपडे, ज्ञानेश्वर कायदे, शेख सरवर, सचिन गांजरे, डॉक्टर रामेश्वर रंजवे, आत्माराम जाधव आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.